नमस्कार. आता भूमीने खरे DNA टेस्टचे रिपोर्ट आणून कोर्टात दाखवलेले असतात. ॲडव्होकेट गीतांजलीने खोटे DNA टेस्टचे रिपोर्ट कोर्टात दाखवून जज साहेबांना निर्णय द्यायला भाग पाडलेलं असतं. जज साहेब निर्णय देणार तोच भूमी DNA टेस्टचे खरे रिपोर्ट घेऊन येते आणि सांगते, जेव्हा मी DNA टेस्टचे खरे रिपोर्ट घेऊन येत होती तेव्हा एका माणसाने मला जोरात येऊन धक्का दिला, धडक दिली आणि माझे हे टेस्टचे रिपोर्ट खाली पडले. तेव्हा त्याच्या हातामध्ये पण एक इन्व्हलप होतं, माझ्या हातामध्ये, तेव्हा ते इन्व्हलप बदली झालं आहे आणि त्याने माझ्या हातात हे खोटं इन्व्हलप आलं आणि त्याच्या हातात खरं इन्व्हलप आलं, खरे रिपोर्ट त्याच्याकडे गेले. नक्कीच हा प्लॅन असणार, म्हणूनच DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात आले आहेत सर, खरे रिपोर्ट माझ्याकडे आहेत. ते ऐकून आता रागिणी आणि अमोली हादरतात. आता खरे DNA टेस्टचे रिपोर्ट जज साहेब बघतात आणि त्यांना धक्का बसतो. त्यांचा निर्णय आता बदलणार असतो, कारण खोट्या DNA टेस्टच्या रिपोर्टवरून ते निर्णय देणार असतात की क्षितिजा आकाश महाजन आणि भूमी महाजन यांची मुलगी नाही. पण आता जेव्हा ते खरे DNA टेस्टचे रिपोर्ट बघतील तेव्हा क्षितिजा आकाश महाजन आणि भूमी महाजन यांची मुलगी आहे असा ते आता त्यांचा निर्णय सुनावणार असतात. आता ॲडव्होकेट गीतांजलीसुद्धा आता घाबरलेली असते. तिला काय बोलावं हे समजत नसतं, कारण भूमीने खूप खस्ता खाऊन शेवटी DNA टेस्टचे खरे रिपोर्ट कोर्टात सादर केलेले असतात. भूमीला धड चालतासुद्धा येत नसतं, तिच्या डोक्यालासुद्धा मार लागलेला असतो. आता आकाश जाऊन भूमीला पकडतो आणि म्हणतो, भूमी काय झालं, ही अवस्था कशी? तेव्हा भूमी सगळा घडलेला प्रकार आकाशला सांगते. आता आकाशला सुद्धा धक्का बसतो आणि आकाशला सांगते, आकाश शेवटी आपली मुलगी आपल्याकडे परत येणार, हे बघ DNA टेस्टचे खरे रिपोर्ट. आणि आकाशसुद्धा बघतो आणि आकाशला सुद्धा आनंद होतो, मानसी अथर्वला सुद्धा आनंद होतो. मात्र रागिणी पौर्णिमाच्या तोंडचं पाणीच पळतं. आता खरे DNA टेस्टचे रिपोर्ट बघितल्या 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 लगेच आता जज साहेब निर्णय सुनावणार तोच अमोली क्षितिजाला घेऊन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात भूमी जाऊन तिला अडवते आणि म्हणते, काय करतेस, माझ्या क्षितिजाला पळवून नेतेस, लाज नाही वाटत तुला? मी कोर्टात पुरावा सादर केला आहे, आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावतीलच, आता कायद्याने माझी मुलगी माझ्याकडे येईल, तेव्हा तुझा तिच्यावर काही अधिकार नसेल, माझ्या मुलीला कुठेही पळवून न्यायचं नाही, चल माझी मुलगी माझ्याकडे दे. आता अमोली म्हणते, नाही, माझी मुलगी माझ्याकडेच राहणार, ती माझी मुलगी आहे भूमी, ती तुझी मुलगी नाही आहे. आता जज साहेब निर्णय सुनावतात की या DNA test Bhumi Mahajan यांनी आणलेल्या DNA टेस्टचे रिपोर्ट बघता हे कोर्ट या निर्णयापर्यंत पोचलं आहे की क्षितिजा ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांचीच मुलगी आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच आनंद होतो. भूमी लगेच क्षितिजाला आपल्याकडे घेते आणि अमोलीला ढकलून देते आणि म्हणते, इथून पुढे माझ्या मुलीपासून लांब राहा, तुझी काळी सावलीसुद्धा माझ्या मुलीवर तू पाडायची नाहीस. खोटारडी बाई माझ्या मुलीला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत होती. शेवटी मी माझी मुलगी माझ्याकडे घेतलीच. आता भूमीने अमोलीला कोर्टातच चांगले खडे बोल सुनावले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.